हिंदू धर्माला मानणारे अनेक लोक रुद्राक्षाची माळा घालतात. विशेष करून महादेवाचे भक्त रुद्राक्षाची माळा घालतात. अशी मान्यता आहे की रुद्राक्षात प्रचंड ऊर्जा असते. विशेष करून एक मुखी रुद्राक्षाची महिमा मोठी आहे. हृदयविकार असो, मानसिक ताणतणाव असो किंवा एकटेपणा असो, या सर्व समस्याही एकमुखी रुद्राक्षाच्या मदतीने दूर होतात.
तसेच असेही मानले जाते की जेव्हा तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराने त्रस्त असाल तेव्हा जर तुम्ही रुद्राक्षाची माळा धारण केली तर तुम्हाला खूप आराम मिळतो. मात्र रुद्राक्षाच्या माळेचा लाभ तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही ती विधीनुसार धारण कराल. ही माळा घातल्यानंतर त्याचे नियम पाळा, नाहीतर ती सामान्य माळेसारखी तुमच्या गळ्यात असेल, तिचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही.
रुद्राक्षाची माळा धारण केल्याने सर्व प्रकारचे दोष समाप्त होतात. भगवान शंकराचा आशीर्वाद या माळेच्या स्वरूपात तुमच्याजवळ असतो. रुद्राक्ष ऊर्जेचा भांडार आहे. हायपरटेन्शन, मानसिक तणावर किंवा एकटेपणा जाणवत असेल तर एकमुखी रुद्राक्षाची माळा धारण करावी. ही माळा तुमच्या शरीरात जादूसारखी काम करेल. शास्त्रज्ञ सुद्धा या रुद्राक्षाच्या माळेची शक्ती मान्य करतात. एकमुखी रुद्राक्षाची माळा घालून अ नमः शिवाय या मंत्राचा दररोज जप करावा.
हे आहेत नियम. एकमुखी रुद्राक्ष धारण करण्याआधी त्या माळेला शिवलिंगाचा स्पर्श करायला हवा. ज्या दिवशी शिववास असतो त्या दिवशी रुद्राक्षाची माळा घालावी. सोबत नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. अंघोळ करताना रुद्राक्षाची माळा अजिबात घालू नका. रुद्राक्षावरील पाणी जर जातकाच्या पायाला लागली तर विपरीत परिणाम होतात. रुद्राक्षाची माळा धारण केल्यानंतर तामसिक भोजन अजिबात करू नये.